साई प्रेरणा संस्था वांगणी यांच्या माध्यमातून श्रीरामनवमी उत्सवानिमित्त साई पालखी सोहळा, साई याग यज्ञ आणि साई भंडारा तसेच सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यामध्ये श्री साईनाथ महाराज शिर्डी यांच्या भक्ताने साईनाथाच्या मूळ श्रीचरणाच्या काढलेल्या छायाचित्रांच्या प्रतिमा दर्शनास ठेवण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे शिर्डी येथील असलेला द्वारकामाईचा देखावा देखील यावेळी करण्यात आला होता. दिवसभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये साईयाग यज्ञ तसेच साईनाथाची भव्य पालखी सोहळा, त्याचप्रमाणे सायंकाळी साई भंडारा आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर सुश्राव्य अशा भजनाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. साई प्रेरणा मंदिर वॉर्ड क्रमांक सहा येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रवीण मनीलाल चंदन, प्रवीण नाना संसारे, महेंद्र सखाराम उतेकर, रमेश अनप, राजेश ठक्कर, महेश ठक्कर, सुकुमार राजपूत, तरुण सिंग, विष्णू नाईक, अमोल गावडे आदींनी या धार्मिक सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी परिसरातील अनेक साई भक्तांनी दर्शनाचा लाभ घेत साई भंडाऱ्यात महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. अतिशय उत्साहात साईनाथांच्या पादुकांचा पालखी सोहळा देखील संपन्न झाला. यावेळी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. त्याचप्रमाणे डॉल्बीच्या तालावर साई भक्त थिरकताना पाहायला मिळाले. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.